तर मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही पहिले गेलेलो त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेण्यासाठी. दर्शन घेऊन आपण झालेलं, त्यानंतर आपल्या आपण होता हरिहरगड पण आपल्या लिस्टमध्ये होता. हरिहरगडला पण आपल्याला फिरायचं होतं, त्यामुळे आपण हरिहरगड पण आज पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. हा हरिहरगडला जाताना पायथ्याशी होता आणि हरिहरगडला जाताना आमची पूर्ण ट्रेकिंग पण तुम्हाला दिसणार आहे या व्हिडिओमध्ये. पुढं पुढं कंटिन्यू राहा व्हिडिओ बघण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही मॅगी बनवलेली गड चढता चढताना, पुढची ती पण एन्जॉयमेंट तुम्हाला भेटणार आहे बघायला. आणि त्यानंतर आपण गेलेलो गडाची स्वारी करण्यासाठी. तर गडाच्या खालूनच आपण आधी दृश्य मारलेला. त्याच्यानंतर या पायऱ्या बघितल्या तर 80 डिग्री टक्क्याच्या पायऱ्या होत्या आणि तशाच आम्ही उतरायच्या पण होत्या. त्याचा पण तुम्हाला एक्सपिरियन्स सांगणार आहे आम्ही. तर चला, पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी आपण आता सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे त्र्यंबकेश्वरला. पहिले मुंबईवरून निघालो, तिकडनं व्हिडिओ चालू नाही केली. त्र्यंबकेश्वरला आपण आता पाया पडायला जातोय. 6 वाजता मंदिर उघडता आलेलो आम्ही. तर जाऊया आपण आता, कारण थंडी लय आहे इकडं, बघायला नको, थंडीचा कुडकुडाट आहे. आणि आपण पहिले दर्शनाला आलोय. 6 वाजता मंदिर उघडतो आणि आपण जाऊया. आपले पंटर पण आहेत. त्र्यंबकेश्वरचं पहिले दर्शन घेऊया आपण. चला, तर आम्ही आता इथं आलेलो आहे. बघूया, आपल्या समोरच मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. पण आता जाऊया, दर्शन घ्यायला जाऊया. लाईन बघूया किती आहे. बघू शकता एवढी आहे. तर आपण आता मंदिराच्या जवळ आलेलो आहे, त्र्यंबकेश्वर मंदिर. आता वाजले आहेत बरोबर 6 वाजलेले आहेत, तरी पण एवढा काळोख आहे आपल्या इकडे. आणि आपले पार्टनर आहेत, फोटो काढायला घेतलेले आहेत, बघू शकता. आणि आपल्याला दर्शनाला जायचं, तिकडनं जाऊया आपण दर्शनासाठी. तर चला, इकडून नंबर लावूया आपण दर्शनासाठी, जाऊया.
काय?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शॉर्ट रील बनवा.
तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतोय.
तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे, आतमध्ये व्हिडिओ काढून देत नाही. आणि बघूया आता तुम्हाला मंदिर दाखवतो मी पूर्णपैकी. मंदिरचा परिसर, पूर्ण परिसर दाखवतो मंदिराचा. मंदिराचा पूर्ण परिसर बघा. आणि बाबा बघा एकदम तपस्या करताय ना एकदम. मंदिराचा एकदम परिसर तुम्ही बघितला ते एकदम बघा अतिशय सुंदर. आणि इकडे जाऊया. आणि सकाळ सकाळचं आहे त्यामुळे एकदम गारवा आहे, थंडावा आहे आणि आपल्याला व्ह्यू पण चांगला भेटतोय एकदम. बघा इकडं आणि इकडनं पूर्ण नजारा बघा.
तर मंडळी, आता आपण आलो त्र्यंबकेश्वर मंदिराशी आणि आपण बाहेरचं आवरण सुद्धा बघू शकता की ते दगडाचं असं भक्कम असं कामगिरी केलेली आहे. ते पांडवांनी हे बांधलेलं मंदिर आहे असं मला वाटतं.
मंडळी आहे. हो. आणि
बघू शकता मस्त असं वातावरण आहे सकाळचं. सकाळचे आता जवळजवळ 7 वाजले आणि आमचं मस्त असं दर्शन झालेलं आहे.
मंडळी
जवळजवळ आम्हाला 3 तास गेले लाईनमध्ये.
अशी भरभरून अशी भाविक,
बारीक बारीक असं नक्षीकाम आहे.
असे भरभरून असे भाविक आलेले आहेत तिकडं दर्शनासाठी आहे. तरी आज शनिवार आहे तरी पण गर्दी बघू शकता तुम्ही. आणि आपले प्रवचन देणारे अंकेश जगताप आणि आपली ही मंडळी आहे, बघू शकता आपण दर्शन घेतलेलं आहे. चला मित्रांनो, आता आपले दर्शन तर झालेले आहे, जाऊया आता आपण पुढं. तर चला. नाही तर आता त्र्यंबकेश्वरचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही जातोय बघायला, कुंड बघायला जाऊया आपण. हाय कुंड इकडं, तर जायचा रोड आहे आपला इकडनं कुंड. तर चला जाऊया इकडं. आपल्याला पण माहित नाही पण आपण शोधत शोधत जाऊया कुंड कुठं आहे तो. आणि आपल्यासोबत आहेत मयुरेश जगताप, काय म्हणू शकता तुम्ही? आणि थंडी पण भरपूर आहे इकडं, तुम्ही अनुभव घ्या इथे एकदा येऊन. आपण आलेलो आहे आता कुंडाच्या इथं आणि बघू शकता इथं पण एक शंकराचं आहे, शंकराचं गरम आहे. आणि इकडं आहे तीर्थराज कुर्शावर गरम पाण्याचा कुंड.
बाळा फुल गरम पाणी आहे बाबा.
बाळा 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 बाळा. तर मित्रांनो, इकडनं आता आपण जाऊया त्र्यंबकेश्वरहून, आपण आता नाश्ता करायला जाऊया. इकडं करूया नको, आपण जाऊया बाहेर त्र्यंबकेश्वरच्या बाहेर. तर जाऊया आपण तिकडं नाश्ता करायला. आपली गाडी काढलेली आहे इकडनं आणि आपल्या सोबत आहे ती आपली पंटर. तर नाश्ता करायला आपण जाऊया बाहेर.
टाकून टाकून.
काय ओके आउट ऑफ बोला, ठीक आहे, ठीक आहे, चलेगा बोला, चलेगा.
तर मित्रांनो, आपण बाहेर नाश्ता केला नाही, आता आपण इकडंच मॅगी बनवणार आहे. का तर आपण टेंट लावणार आहे, तो संध्याकाळी लावणार आहे, दाखवतो. पण आता आपण सामान उतरवतोय गाडीमध्ये.
नाही अरे, ते मूडचा ऑप्शन असतो ना, बस.
हा बघा, एवढं आपला सामान आहे. पूर्ण टेंट सगळा जेवणा बिवणाचं सामान केलेलं आहे. बहुतेक आपण इथं वर किल्ला आहे हरिहरगड, हा बघा.
राख्या घेऊन येते वर.
आणि इथं आपण टेंट लावणार आहे, कारण वरती गडावर लावून देत नाही. इथं टेंट लावणार आहे, तो संध्याकाळी लावणार आहे, पण तुम्हाला जातानाचा अनुभव दाखवतो. तर आता आम्ही प्लॅनिंग करतोय कोणाला किती डिसाईड करायचं आहे सामान.
सकाळी हरिहरगडचा दरवाजा
पण दोन हातात तुझ्या सामान असेल ती कॅन्डी बिंडी काय.
सागर आप्पा बघूया किती सामान घेतोय आपला,
माझ्या दोन.
ए हा, याची कॅन्डी दाखव.
कारण सामान भरपूर आहे. प्लॅनिंग बघूया कोण किती सामान घेतोय. भरपूर गडावर चढायचं आहे, वरती सामान चढवायचं आहे.
राख्या, आता काय ते बोलणार नाही ना, हे बघ.
आणि सागरने हे टेंट घेतलेले आहेत लावायला आम्हाला, बघू शकता.
पाणी,
राख्या.
पाणी बिणी सगळा सामान घेतलेला आहे, आयडिया केलेली आहे याच्यात. इथं मी धरीन, इथं गुड्डू धरीन, आणि सगळी आयडिया करून इथं आम्ही डिवाईज करू आता कोणाला किती सामान न्यायचं आहे तो.
ए ह्याच्या व्यतिरिक्त नाही, ह्याच्या व्यतिरिक्त पण घे.
काम करी, पिशवी घेऊन जा.
हा ही घे,
आता एक भांडा भांड बघा कशी होईल काय,
अरे भाई यार, काय सामान दिलं तू?
नाही थांब, ही घे.
कारण हे बघा
कोण हे अडकवलेलं दे इकडे, इकडे
भांडा भांड तयार होईल.
राख्या, अरे आता एवढा हा एवढासा सामान आहे, तू एकटाच जाईल.
आता कोणी किती हा बघा भांडतोय किती नीच उत्तीचा,
हे मेन आहे रे सगळे.
हा.
एक काम कर, थोडा वेळ चाल, मग नंतर दुसऱ्याकडे दे आणि हे तू
हलका हलका उचलला नाही.
हा, एक्सचेंज
घे.
हा, मी
हा एक्सचेंज करू,
करत राहा.
त्याच्यावरती येतो. हा, चालेल.
हा, सगळ्यांनी
चालेल,
बघा किती काय.
एक्सचेंज करत राहा.
एक्सचेंज करू, एक्सचेंज.
तर चला तुम्हाला दाखवतो जाता जाता, आम्ही
हा, बॅगा कोणाच्या अडका पाहिल्या. ही बॅग कोणाची आहे?
ये वा
पण घेऊन जातो. चला तर मित्रांनो, आमची सामान घेऊन स्वारी निघाली आहे गड चढायला. बघू शकता काय परिस्थिती आहे, एवढं सामान घेतलेलं आहे. पाठी तर बिकट परिस्थिती आहे, जारबीर घेतलेले आहे रोज आहे. आणि एक आपला गडी निघालाय. आता जाताना समजेल किती घामट्या निघतोय. पहिलाच आहे कॅम्पिंग, आताच घामट्या निघालाय, दम निघालाय. परत कॅम्पिंग वरती जाऊन करायचे. गेल्या गेल्या सकाळी नाश्ता पण नाही केलाय. गेल्या गेल्या आता मॅगी बनवूया. मॅगी बनवाय काय वर तर जायला पाहिजे मॅगी बनवायला. हा नुसती मॅगी बनवून इथंच घामट्या निघालाय धूर.
इथंच निघाला आहे पूर्ण दूर.
वरती सगळीजण आमच्याकडे बघतायत, कारण आम्ही कॅम्पिंगला लवकर आलोय ना, तेव्हा
सकाळी चालली, रात्रीची कॅम्पिंग काय.
सकाळीच आलोय. रात्रीची कॅम्पिंग जरा सेटअप करायला आलोय आम्ही. तर बरं इथं बदल.
आमच्याकडे फुल सेटअप आहे पण.
आणि हे तर काय बिकट परिस्थिती आहे. राकेश जगताप आहेत,
ए
आला Bear Grylls man versus wild मधले.
जास्त आहे त्यामुळे, कारण का अचानक आपल्या दोन मित्रांनी त्यामुळे सामान ऍडजस्ट प्रत्येकाकडे होत
आईच्या गावात हे बा ऐकत नाही.
ही बघ, ह्याच्यात
नाही.
जायचं आहे, खतरनाक ट्रेक होणार आहे, कारण पहिली आहे आयुष्यातील एक नंबर.
मधल्या गॅप मध्ये
कॉमेंट्री करते, कॉमेंट्री.
तर जाऊया आपण आता ही घेऊन वरती, तुम्हाला परत दाखवतो अर्ध्यास.
तू ना फुल प्रोफेशनल आहेस हा, काय लवड्या फुल प्रोफेशनल एकदम.
तर मित्रांनो, हरिहरगडला जाताना वरती केलेला आहे, आता नवीनच केलेला आहे इकडनं.
फोटो काढा या, राहू दे इथे या.
आणि हा गेट आहे आपला, बघा, आणि असा इकडनं सरळ वर जायचं आपल्याला सामान घेऊन. इथं धापा टाकत लागले, तर चला वर जाऊया आपण.
माझा पण काढ.
तर मित्रांनो, इथं आम्ही आलेलो आहे आता मॅगी बनवायला.
मी पण नाही सांगितलंय. सांगितलंय.
बघितला तुम्ही, चढून चढून एवढा दमलो काय
अरे चणे
गेटला बघ ना, ते झाकण लाव.
विचारूच नका. तर आता आमचा मॅगी खायचा टाइम झालेला आहे आणि मॅगी बनवताना आपले दोन कर्मचारी.
चाल चाल.
अरे सूरज, मटर कुठं आहे?
गॅस आणलाय पण पेटवायची माहिती नाही अजून आणि फोन लावायला रेंज पण नाही.
तो एवढा माहिती आहे. हा असं फोडायचं आहे.
करणार काय, याला काय समज नाही, हा काय कामाचा नाही. एवढा सामान आणलाय, आता इथं मटर नाही भेटत.
थांब थांब.
वरती घे पूर्ण आणि सोडायचं.
मटर शोधायला घेतले, मटर पण मॅगी बनवायला भेटत नाही. एवढा सामान खालून वरती आणला, परत ते पाणी पण आणले, त्याचा
अरे ये मटर कुठं आहे?
फ्लॉवरचे पीस कुठं आहेत?
काय नाही.
अरे ये
तर आता आपण टेन्शन घेऊ नका, मॅगी बनवायची आपल्याला आता,
वरती घे ना, मगाशी येतो आता.
काय मिळतं?
कारण सकाळी पण नाश्ता केला नाही. चांगली हरसून खाऊ. आपले गुड्डू आहे. आणि जर समोरचा नजारा बघितला तर तुम्ही बघण्यासारखा आहे सह्याद्री.
कशात आहे ते? कुठं आहे?
बाळा घाम दाखवू काय?
हीच ती सह्याद्री, नको सह्याद्री बघू शकता तुम्ही एकदम.
मटर कोणी घेतली? कधी?
डीमार्टला
आणि आता आमचा मॅगीचा टाइम झालेला आहे,
लायटर दे.
हो
नाही घेतली ती.
तर तुम्हाला आता नंतर मॅगी खाताना
नाही ते ऑफ आहे.
नाही रे, मटर नाही घेतली आपण.
दाखवतो, बनवताना दाखवतो मॅगी तुम्हाला.
मटर नाही घेतली
तर चला,
नाही, आता घेतली.
ना नूडल्स सारखं नको करू, प्रेस कर तिला.
आणि इथे मॅगी बनवतोय आता आम्ही.
आता आपली मॅगीची प्रोसिजर तयार होते.
हा
करायची आधीच करायची. टाक टाक
तर टाके.
चल मॅगी बनवाय घ्या आपल्याला.
टाक, फटाफट टाक, फटाफट टाक, फटाफट मॅगी.
मॅगी बनवायला नाही आली तर काय आला बनवायला?
ए सुरू आहे.
घे टाकायला घ्या पटकन.
तर आता आम्ही चालू केलं, टाकतोय आता मॅगी.
हा
सुरी.
तर मॅगी टाकली आम्ही आता.
सूर्य आतमध्ये आहे.
हे दुसरं पॅकेट टाक, दुसरं पॅकेट टाक. तुम्हाला दाखवतो रेडी केल्याच्या नंतर टेस्ट कशी बनते.
अरे आधी मसाला दे.
पहिल्यांदाच बनतोय
ए सोबत मसाला पण टाक.
मसाला
रानामध्ये.
अरे टाक ना सोबत मसाला पण टाक.
नंतर मार यार मसाला.
एक
मॅन वर्सेस वाईल्ड.
ए अंदाजाने फोडा भेंडी, नाही तर काय पण टाकत नका बसू.
प्रत्येक पॅकेट मधले ते सगळे टाकायलाच लागते.
हा थांब, पहिले हा नको टाकू.
अगं बाजूला हो.
सोड सोड सोड.
हे कॉफी पीचे पॅकेट टाकशील काय?
हॅलो हॅलो,
घे चल.
मटर कुठे आहेत?
कचरा कोणीच करू नका, कचरा कोणी नका करू.
मटर ते रेडीमेड नाही वाटतं.
अरे आणलेले ते टाक त्यातले थोडे.
अरे मग सोला मटर.
काय आणलेले
मटर आणलेले ते
ते? एवढेसे ते छोटेसे ते.
थोडे तरी टाक.
हे हे काढ ना, हे तोड
इथं मॅगी
अरे काय ना
ना.
ते अर्धे विरघळ होतात.
हो तर तुटतात ते नंतर.
अरे तो तुटतो ते, पण तो नूडल्स सारख्या होतात मग ते.
हो तुटतात नंतर, सांगतोय ना तुला तुटतात.
कधी खाता ना, आपल्याकडे प्लेट नाही, ग्लास आहे
नाही नंतर नंतर.
बोटानी खाऊ, काय टेन्शन नाही.
ग्लास, कळलं का?
ए
ग्लास आहेत, प्लेट का नाही?
एक जाईल राकेश, एक जाईल, एक जाईल.
प्लेट नाही आणले,
हे बघा बनवायला,
प्लेट नाही घेतले.
एक
मॅगी बनवायला किती जण विचार करा तुम्ही.
रात्री जेवणार
नाही, तसल्या प्लेट आहेत, त्यातल्या प्लेट आहेत.
हा बघा मॅगी
जाईल आरामात जेवायचे.
जेवायला आम्ही
बनवायला एवढा टाइम लागतो मॅगी बनवायला.
राकेश जाईल आरामात.
आणि इथं पसारा बघा काय करून ठेवला नाही,
जाईल आरामात. जाईल. टाक मग पाणी पण टाकू.
जाईल जाईल.
एवढा पसारा करून ठेवला नाही.
ए हा कुठं टाकतोय आधी?
आणि यांच्या मॅग्या बनवतायत
टाक टाक पूर्ण टाक.
इथं म्हणजे टोपातच.
ह्याला.
खाल्लेच नाही कधी.
आणि हे सुख फक्त या आपल्या सह्याद्रीच्या कुशीमध्येच मिळू शकतं आपल्याला सुख
माहिती आहे, मसाला मिळतो. ते पॅकेट किती टाकतो ते बघ, हे किती टाकतो ते बघ पहिले.
सह्याद्रीच्या.
अरे बाबा पॅकेट सर्व टाकायचे आहे.
आणि हे एक एक मसाले येत आहेत आपल्याकडं.
टोप पण मोठा आहे ना.
हा त्यांचा घरगुती मसाला.
बुडबुड नाही आलं तर ह्याच्यात खिचडीत पण टाकाय ठेवून
राखी घरगुती मसाला
घरगुती मसाला आणि
मग ठेव त्याच्यात, ठेव लावड्या.
पकवायला भले
बस झालं एक. ह्याच्यात खूप आहे मसाले.
बाळा, पकवायला लिमिट ठेव, मॅगी बनवता.
हे टाक. गॅस फास्ट करू काय रे?
ओके,
नको नको, आधी थांब.
आधी चांगली त्याला शिजू द्या मॅगी.
ते पण मॅगी करणार किती आहे गोल गोल.
मॅगी करणारे भरपूर जण आहेत.
मॅगी करणारे 5 जण आहेत बघा. एक मॅगी, 2 मिनिटाची मॅगी.
हे ठेवून दे, हे ऐक, हे ठेवून दे, ते मसाला म्हणजे पोट ते ठेवून दे.
हे मला वाटतं रात्री फ्लावर काय भात काय बनवतील हे. नाही खिमाट केल्यानंतर माझं नाव नाही.
रात्रीची पण मजा वेगळीच आहे,
ए मूर्खा,
रात्रीची पण मजा वेगळीच आहे.
संध्याकाळी
तर बघू शकता इकडं मॅगीची तयारी झालेली आहे.
ए ए बंद कर पाणी. ए तू मसाला टाकायला बसतो.
आता तुम्हाला थोड्या वेळाने परत दाखवतो.
सगळेच देशाला हाती कोण
नाही, फोटो काढायचा.
संध्याकाळी जेवण ये बाई सागर, संध्याकाळी जेवण चांगला जास्त बनवा.
लागलेले आहेत आपले एकदम नंबर
हे अशी वाटतं जशी उपाशी होती 8 दिवस.
टाक पुढे, टाक पुढे, बाटलीमध्ये शेंगट पानं.
नंबर नंबर लागलेले आहेत इकडे एकेकाचे.
नाही भाई, भूक तर लागलेच ना भाई.
तसं मी घेतो शेवट फोटो काढायसाठी.
हे बघ, बघ. 8 दिवस उपाशी होती अशी वाटतात.
हा
जेवण चांगला बनव, 1.5 किलो
उपाशीच होता.
हे सांगतोस काय तू?
जेवढा होईल तेवढा आई जाऊ दे.
तांदूळ चांगला बघू पुढचं पुढं
किती किती
शाबास बचत.
खाली येताना मग अर्धा जेव.
झाला आधी.
बस झाला, आधी घे नाही तर लागायची हे ते.
हे थांब, व्हिडिओ शूट कर माझा बाळा.
काय नाही ना,
तर आपली मॅगी रेडी झालेली आहे,
आता चांगला लागेल,
काय नाही, फ्लावर
बघू
आता काय प्रॉब्लेम
चांगला असतो,
शकता एक नंबर.
नाही.
हेल्थसाठी चांगला असतो.
काय खातात कच्चा
टेस्ट बघूया,
अरे ते सलाड मध्ये खातात ते.
मग साऊथला
एक नंबर. आणि समोरचा नजारा बघा.
मूग बीग सगळं उकळून सगळे असतात. कच्चे.
चला आमची स्वारी निघालेली आहे. मॅगी पण संपली आणि सगळा संपला.
चालेल एवढा ए इज्जत काठी आहे तुम्ही काठी तुटली ना तुम्हाला दोघांना तोडेल.
गणपती बाप्पा मोरया. चला आपले,
काठी इज्जतीत भेटले
तांबे
चला पोरांनो या सावकाश सावकाश या.
तर या बरोबर या सावकाश वाटीकडून.
मला द्या.
आता वरती परत स्टॉप घेऊ आणि काहीतरी बनवू आपण तिथं. चला,
काय काय कुठं
त्या
तुमची काय अडचण आहे?
टेंट घे, टेंट घे.
फक्त 4 घेतले ना
कमी
टेंट घ्यायचा आहे?
ते
ओके,
नाही तुला
घ्या.
तर चला
त्याच्यात काय आहे अजून? त्याच्यात काय
सगळे
काय नाही
आहे?
आवरावर झाले, मॅगी विगी आटपले, आता वरतीच जाऊया.
कोयती लागेल ती मला.
चला जाताना दाखवतो.
पटक्यात मधाची पोळ्या असतील.
ट्रेकिंग करून खूप दमलो, धापा टाकता अजून आम्ही इथं येऊन पोचून.
असतील.
आहे बघ ना कसला.
अजून वर चढायचं आहे भरपूर. आणि आपले मावळे अजून चढताय तिथनं, आता दिसतील ते बघा तुम्हाला.
खाली फेकी.
या मावळ्यांनो या. अरे डॉक्टर आले वाटतं, काय सलाय डॉक्टर आले. ओ डॉक्टरांनो याच्यात काय आहे हो?
ए इंजेक्शन बघ एवढा आता.
डॉक्टरांनी आणलेला आहे आईच्या गावात दुधासाठी पण आणलेला आहे.
आणि वर वर क्रिकेटच्या मॅचेस आहेत, वर क्रिकेटच्या मॅचेस आहेत.
आणि इकडे आलेले आहेत सागर जगताप यांची पण बिकट परिस्थिती झालेली आहे गड चढताना.
पाणी पुरवठा करतात हा, Sagarappa and company water supplier.
आणि इथं वॉटर सप्लायचे काही गडी दमलेले आहेत आपले.
ए ए ए बाळा इकडे दाखव. ए water supplier Sagar and company.
नंतर काय water supplier Sagar Sanjay Jagtap. आणि हे येत आहेत आपले पार्टनर पण हळूहळू
ये फिरवून ये ये धरता येत नाही,
अजून येतो का?
या.
बसून खाली.
आणि आता आम्ही स्टॉप घेतलाय, तर तसेच निघूया आपण हळूहळू आता.
जाऊया.
प्रॉपर टेकर आहे ते आपले.
तू इकडे.
बाया आल्या गॅस घेऊन आल्या.
इकडे आहे.
स्वारी निघालेली आहे परत आमची चढायला. थांबायचा चढायचा थांबायचा चढायचा. बघू शकता तुम्ही प्रॉपर ट्रेकर आहेत. असे किती किल्ले चढलेले आहेत
हा आमचा 122वा किल्ला आहे आणि 122 होता रे.
एवढं
हा, 122. माझा 123 आहे.
तरी पण जिद्द चिकाटी बघा. मिलिटरीमध्ये असाच गेला असता तर भरती झाला असता. आणि जाऊया असंच आपण. कसं वाटतं एवढा वर चढून?
एक नंबर.
घामट्या निघाला घामट्या. चला गडाजवळ आपण आलेलोच आहे. छोटी धापा टाकत टाकत आणि गड तिथं आहे. काही क्षण आहेत आपल्याला फक्त तिथपर्यंत जाण्यासाठी. हाच तो किल्ला आहे ज्यांनी आपल्याला घाम फोडलेला आहे. बघा आता जवळ गेल्यावर तिथं परिस्थिती समजेल आपल्याला. इथूनच किती वर गड किल्ला दिसतोय बघा, किती उंचीचा आहे. आणि रस्ता पण जरा धोकादायकच आहे एवढा वर गडावर चढायला. तर पुढं गेला दाखवतो. बघा मावळा कसा एक एक मावळा चढतोय वरती एक एक. आणि इथून आलेलो आहे आपण आता पायरीशी आलेलो आहे. अजून एवढा वर चढायचा आहे. तर चला जाऊया, भरपूर रिस्की आहे. हा बघा,
ऊपर ऊपर
चल तुला काढायचं आहे भैया?
नाही नाही.
चल मग आता
चला आता इकडनं गोल किल्ला फिरूया इकडनं. आणि इकडनं सह्याद्री बघण्यासारखी आहे, एक नंबर आहे. इकडनं बघा गोल गोल असं वाकून जायला लागतो खाली.
व्हिडिओ काढू.
आणि या खोलातून तिकडचा आपला डोंगर दिसतो. जुन्या काळातला कॅमेरा,
मी त्यात बघतो.
फोटो काढला फोटो मध्ये मस्त काढायचं
हा जुन्या काळातला कॅमेरा आहे. आणि इकडनं पण वर जायला एकदम खतरनाक असा दृश्य आहे. वरती चढायला अजून वर चढायचं आहे. तर मित्रांनो आपण अशा टोकात आहे की काय बघायलाच नको.
हो.
इकडनं कसला दृश्य दिसतोय तर आता तुम्ही बघा.
कपाळात गेले तुला काय म्हणणार?
नजारा बघा, एक पाऊल चुकीचा की खलास, पूर्ण इकडनं आहे. इकडं अजून चढायचं आहे.
आले का? उलटा का होतो राहिला? कोण तू पण उलटा.
तर मित्रांनो आपण वर बहुतेक चढलेलो आहे, भरपूर चढलेलो आहे. आणि वरती बघाल ते एकदम अजून खतरनाक आहे शिड्या. वरती तर अजून डेंजरस आहे, एवढं गुफा आहेत आणि या गुफातून वरती जायचं आहे. एकदम डेंजर काम आहे. आपलं पार्टनर येत आहे पाठवून, पण तुम्हाला दाखवतो खाली किती डेंजर आहे ते. इकडनं एकदम आणि गेला की गेलाच माणूस. जाऊया अजून वरती, वरून कॅमेरा खाली मारून दाखवतो. हा बघा किती डेंजर आहे. पण इथं विश्रांती घेतलेली थोडीशी
तो डॉक्टर सय्यद नाही, असिस्टंट आहे त्याचा नंबर दिला तो.
इथपर्यंत, आणि इकडनं नजारा दिसतो आणि आपल्याला लास्ट टोक दिसतोय. आता तिथं जायचं आहे, चला तिकडे जाऊया आता परत.
तो काय बोलला होता तो टीपीए वाला?
सागरजन काय दमलेले आहेत दिसतोय.
नाही अजून भाई असं चार गड चढीन.
तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे प्रत्येक गडावर पाण्याचं जे सोय केलेली आहे, पाण्याची टाकी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे इथं या गडावर, हरिहर गडावर अशा प्रकारे पाण्याची टाकी आहे.
पाण्याचे टाके.
बघू शकता कातळ कोरलेलं आहे आणि त्याच्यात पाणी साठलेलं आहे हा एवढा. आणि इकडं बघू शकता इकडं पण आहे, पाण्याची कमतरता पडू नये म्हणून. हा बघा गडावर पावसाळ्यातला पाणी साठलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि प्लस याच्यात पण आहे पाणी भरपूर आहे याच्यात पण. काय म्हणता किती खोल आहे बघूया, टाक बघा थोडी ट्रक किती आहे खोल, किमान भरपूर एक माणूस आतमध्ये बुडवल एवढा खोल आहे पाणी. पाण्याची उंची मोजतोय, 2-3 जण बसतील एवढे पाण्याचे. आणि इथं आपले आहे हनुमानाची मूर्ती आहे, हनुमानच्या पाया पडायला जाऊया आपण. चला हनुमानाची मूर्ती. आणि इकडं आता परत इथं आपण आराम करायला याच्यात जाऊया टेंटमध्ये. आणि इथं एक तलाव आहे अजून एक, याच्यामुळे काय गडावर पाण्याची कमतरता भासू नये म्हणून एवढे हे केलेले. आणि तसेच आपण इथं आराम करूया आता टेंटवर,
ती माकडं त्या बेचकीला घाबरतात. मग त्या बेचकीच्या आधारे आपण सामान आणून वरती टेंट लावू शकतो.
आता आराम करूया.
आपल्याकडे वेळ भरपूर आहे.
चला. तर चला मित्रांनो, आपण आता गाड्याच्या खाली उतरतोय. वरती एवढा जास्त काय बघायला नाही आहे, फक्त डेंजरस आहेत त्या पायटन आहेत फक्त आपल्या डेंजरस. त्यामुळे वरती अशी सपाट जमीन आहे, त्यामुळे आपण हळूहळू चालूया. आता खाली उतरायला जाऊया आपण. तर चला, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.